पहिलाच कास्ट आणि पहिलेच कास्ट मध्ये काम पच्चीस. बाप रे, डोलस आलाय डोलस. उल्लसची साई पिलसाची म्हणजे दोन हजार तो मावत नाही. जस्ट कास्ट केली आणि लागला बघताय. एक तर खतरनाक आहे रे साई. बघताय असल्या तुफानी लाटामध्ये सुद्धा तो तुफानी मासेमारी करताय ना. परत एकदा पिलसा लाटा बघा. ओ हो हो हो. तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आलो आपण कुठं, कोणच्याकडं कोणच्याकडं तू काय बोलला त्या दिवशी? काम पच्चीस, काम पच्चीस म्हणजे आपल्या मोनूबाईकडं डेंजर अँगलर मोनूबाई घरी बसतोच सध्या, सेटअप तयार करतोय तो. आपण जाऊ आता लगेच. आज सागर असणार आहे सोबत आणि हा एक आपला भाई
ऋषिकेश.
ऋषी मॅन फ्रॉम वरली
वरली.
आणि ये दोघं फंटर आपलं ते असतात सोबत. तयारी चालली बघा त्यांची कशी कडक एकदम.
आज फिर काम पच्चीस करना, धमाल करते भाई आज के वीडियो में.
<laughs> आज कडे मला कल बोलतो जितारा मारा तूने, जिताडा फॉल हुक पे जितारा.
कल मारा था फॉल हुकिंग पे.
मतलब काही लोकांना समजतच नाही, म्हणजे एवढे प्रश्न विचारतात की बिना खाना लावता काय खाना लावता ती मच्छी येते तरी कशी, तीच तर कमाल आहे. त्याला फॉल हुक बोलतात. दाखवतो तुम्हाला आज पण जे काय आहे ना ते मला दाखवीन, बघा आणि मजा घ्या. तुम्हाला त्या दिवशी मी मोनू भाईच्या बाईक बद्दल बोललेलो ना, त्याच्या स्कूटी बद्दल, ती बघ दाखवतो तुम्हाला. इकडे बघा, काम पच्चीस मस्त जिताडा घेतलाय, त्याचा I D danger angler आणि इकडे एक जिताडा घेऊन आहे. फुल चार साईडनं गाडीला सेटअप केली आहे. मोनूचा सेटअप तुम्हाला रील पाहिजे होती, हे बघा ही रील, हा रॉड डिकॅथलॉनचा रॉड आणि हा हुक जो त्यांनी स्वतः बनवला आहे. या तीन गल्या घेतल्यात आणि इथं बघता इथं गल्या ती दोन गल्या कट केल्यात, एक गलीचा फक्त हुक ठेवलाय आणि शिशानं त्यांना जॉईंट मारलाय मस्त एकदम कडक. जवळजवळ ऐंशी नव्वद ग्रॅम शिसा असतंय, कारण तो तेवढा लांब आपल्याला फेकायचा असतो त्याच्यासाठी. आपण पोचतोय लोकेशनला आणि परिस्थिती खतरनाक गंभीर आहे. म्हणजे आज हवा जास्त आहे त्याच्यामुळं समुद्राची परिस्थिती पण जरा जास्तच खवळलेली आहे. बघा ऑलरेडी आपलं दोन पार्टनर आहे तिकडं फिशिंग करतायत. सध्याची परिस्थिती बघा, खतरनाक आहे एकदम. आता जस्ट आपण सुरुवात केली आहे, मोनू आलाय जस्ट. मोनूने आता जस्ट एक कास्ट केली आहे बघताय, आणि पहिलेच कास्टमध्ये काहीतरी आपला कॅच झालाय. कडक काम आहे पहिलाच वाटतं. तिथं समोर खडक आहे ना, ते खडकात कधी कधी तिथं अडकतं. त्या दिवशी एकाने कमेंट केली ती की कसा लागतं, म्हणजे बिना चाऱ्याचा लागतं कसा, तर असा लागतं बघा. आलाय काहीतरी मोठाच आहे पिलसा. लाटा खतरनाक आहेत आता, म्हणजे बघताय मौसम एकदम डेंजरस झालाय. जाम पहिलीच कास्ट आणि लय लांब मारलेली. बघा बघा बघला हो त्याची. आम्ही इथला राजा त्याला नुसताच नाही बोलत, कारण इथला तो सगळे प्र-, प्रत्येक गोष्टी गोष्ट त्याला माहिती आहे. आणि हा मोठा स्टाफ आहे काहीतरी. पिलसा बोल डोलसच आहे, डोलसच आहे तो बघ पहिलाच. चला बघताय पहिलाच कास्ट आणि पहिलेच कास्ट मध्ये काम पच्चीस. पहिलेच कास्ट मध्ये काम पच्चीस रे. साईज आहे खतरनाक साईज आहे. आलेला जावाला तो. लगेच दुसरी कास्ट केली आणि लगेच लगेच दुसरा लागला. खतरनाक काम आहे आज. आणि आ- आता वडा आलाय. एक कास्ट बघताय आणि कास्ट मध्ये आलाय आपला वडा. आणि वड्याची साईज पण एक नंबर आहे. हे बघ वड्याची साईज बघ, कडक एकदम जबरदस्त साईज आहे. तो वडा आला आणि लगेच मोनू वडा काढला काय आणि गेला काय. त्या दिवशी लोकांचे भरपूर प्रश्न होते की कसा येऊ शकतोय. बघा असा गेला इथं उकप कास्ट केले, जाम लांब कास्ट केली, जाम लांब. हा सटकला बघ, सटकला बघ. हेमंत हेमंत सुद्धा आलाय भरपूर दिवसानंतर. हेमंतचं दर्शन झालंय. काय बोलतो, बरं आहेस ना? येतच का नाही का इसरलास फिशिंग?
दोन दिवस गॅप गेले.
ऐसा ऐसा मोनूनी मस्त आलेले सुरुवात केली कडक. आज पब्लिक बघताय, जाम पब्लिक आहे इकडं. मेन म्हणजे आहे ना आपला नीरज भाई हल्ली लवकर यायला लागलाय, तिथं झाली इंडिया जिंकली.
लागला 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 व्हायला लागला बघ, लागला तो बरोबर. त्याला तिकडं अंदाज असते का कुठं मच्छी चालतंय पुढं पुढं, तसा तो मच्छीच्या याच्यावर गेला आणि बघ तिथं तेवढे लांब जाऊन त्यांनी मारला. वडा वडा आला त्याला, वडा मोठा वडा आला. तो पण आपला अँगलर डेंजर आहे बघ, कुठं जाऊन उभा राहिलाय. यांची काश इथं जवळच पडतंय, म्हणजे बाकीचे अँगलर आहेत ना त्यांची काश आहे ना जवळ पडते, पण लागला त्याला जवळ पण मारून पण लागला बघा, जवळ पण लागला. बाप रे, तुफान तुफान. तो पण जाऊन तुफान उभा राहिलाय, कारण लागलाय वडा, वडा आलाय वडा. आणि ऋषी पण गेलाय, ऋषी पण मारला. आता नवीन नवीन धरू शकतोय. वडाची साईज बघा, जबरदस्त साईज आहे, जबरदस्त. लागला बघा, लागला काहीतरी, बिग बिग लागलाय, बिग बिग साईज लागलाय काहीतरी. तो जिथं गेला ना तेव्हाच समजला का इथं जाऊन तो काम पच्चीस करणार. हेमंत पण चाललाय, बघू आलाय व्हायला. वडा आलाय वाटतं, वडा आहे मोठा साईजचा वडा आलाय. वडा वडा हे बघ, याला पुन्हा लागला बघ. बाबा डोलस आलाय, डोलस काम पच्चीस आहे तो बघ. हालत खराब आहे पण डोलस जबरदस्त बिग साईज आलाय. कडक बाय कडक बायने बघ, डायरेक्ट जाऊन तुफान उभा राहतय. आणि डोलसची साईज काय आहे रे यार, जबरदस्त मोठा साईज आहे, बिगेस्ट बिगेस्ट साईजचा डोलस आहे. पिलसा पिलसा नाचवला याला. <laughs> चल चल,
हो गया, छुट्टी खत्म हो गई क्या?
चालू आहे.
एक साथ दो दो वड़ा लगा देख, एक गया एक गया, दो था ना, दो वड़ा लगा था एक साथ दो, अभी छूट गया इधर. ये अपने हेमंत भाई.
आज वडनचा पाऊस आहे वाटतं. त्याची साईज बघताय तुम्ही, खतरनाक आहे ना, कडक कास्ट. हे बघा, वाडा लागला वाटतं, कारण जबरदस्त आहे एकदम. बघताय तुम्ही पावर पावर. आणि आज लाटा बघताय तर खत भयानक लाटा आहेत. यो वाडा कोणच्या लागलाय? यो वाडा त्याचा, यो वाडा त्याचा लागलाय. कांडूच झालाय हल्ली तो बघ काय यो कांड झालेला तो त्याचा तिघांचा अटकलाय. अरे तिच्या कांडूच झाला यो. डोलस बघ कसला मोठा डोलस आहे. बिग बिग साईज आहे, बिग साईज डोलस आहे. डोलसची साईज बघा यार. लवले भाई ऐसा उठा क्या काय साईज आहे यार. दोन किलो आरामात ना भाई, आरामात दो किलो. खतरनाक साईज आहे. आता उठा जरा, उठा जरा, वैसे उठा. खतरनाक साईज आहे रे यार, खतरनाक साईज आहे. साठी बघताय स्पेशल माणूस हुक काढासाठी. ओ हो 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 कडक. हे बघताय साईज पिलसाची, म्हणजे दोन हजार तो मावत नाही एवढा मोठा पिलसा. आणि तो फॉल उकला येत आहे. काऊ आहे का एवढा मोठा फॉल उकला खेचणं म्हणजे ही पावर तरी किती लागत असेल. काल त्याने अडीच तीन किलो जितारा मारला, विचार करा. आणि हा दोन किलो सहज होईल, कारण माझा हात एके साईडच्या अर्धा. खतरनाक साईज आहे, खतरनाक. लाटा बघताय लाटा, ते बघा खतरनाक लाटा आहेत. आता बघताय पार तिकडे गेले टोकावर, अजून लांब चाललाय, अजून लांब चाललाय. केली कास्ट बघताय जबरदस्त लागला, जस्ट कास्ट केली आणि लागला बघताय. खतरनाक मौसम बघा तिथं बाजूला कसला आहे, डेंजरस मौसम आहे. आणि पिलसा लागलाय, कारण त्याच्या पॉवरवर समजते पिलसा लागलाय जबरदस्त मोठा. तर जस्ट समोर त्याच्या उडलेला परत जबरदस्त मोठा पिलसा लागलाय. लाट बघा समोर, ओ एम जी, खतरनाक खतरनाक भाई. सल्यूट आहे यांना जे फिशिंग अशी करतात ती, कारण ही भले तुम्हाला जरी स्पॉट समजला तरी इथं पॉसिबल नाही का तुम्ही प्रत्येक कोणी येऊन फिशिंग करू शकताय. तो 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 तिकडं दिसतोय, तो तिकडं खडखड अडकला अडकला.
लाट जशी पुढे येईल ना तसं लाटेवर तो खेचायचा प्रयत्न करतोय. मग कसं आहे जेणेकरून खडकात अटकत नाही. आले आलाय जवळच आहे त्याच्या. तो बघा तो बघा तो बघा, big size big size, power power. आतडा निघली ना वाटतं बाहेर, डायरेक्ट आतडी बाहेर आणि आतडीवरच राहिलाय. नाही ता चरबी यावर आहे. बघताय कसा लागलाय, एक जराशा अटी नाही तर तो गेला असता. हुक पण उलटा झालता बघा, लगेच हुक पण निघाला. याने तर खेळ म्हणला ये काम पच्चीस, नुसता काम पच्चीस काम पच्चीस. बघा बघताय कशा लाटा, जबरदस्त लाटा आहे तर एकदम खतरनाक काम आहे. ऋषीचं कसं आहे ते नवीन आहे, जरा शिकतायत ते. आणि आपला तो भाई बघताय कुठं गेलाय, त्याचा काहीतरी प्लॅन चाललाय मोठा, पण तो मला चांगले व्हिडिओ देऊन जाईल असं वाटतंय. हा बघा चालेल कशी कास्ट करते बघा. लागला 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 बघा डायरेक्ट. आता तुम्हाला कास्ट करण्यापासून फॉल हुक, फॉल हुक का बोलतात तर त्याला तो जो ट्रबल हुक लावलाय त्या हिसका मारल्यानंतर ट्रबल हुक तो त्याच्या समोर येणाऱ्या माशाच्या कुठं पण घुसतं, कुठं पण घुसतं ना कुठं पण अडकून येतं. जाम ताकद लागते बघा, किती ताकद लावते तो. तर बघताय परत म्हणून आहे ना बिग साईज लागलाय, कारण तो हात झटकायला लागला. विचार करा एवढी पॉवर लागलेली. आलाय बघा जवळ. बाप रे बाप, कसली साईज आहे बघा ती. बिग साईज लागलाय बघताय परत बिग साईज, जबरदस्त एकदम बिग साईज लागली परत. एक तर खतरनाक आहे रे साईज, म्हणजे ऑसम साईज लागली.
आता हेमंतला पण लागलाय तिथं, हेमंत पण जोर लावतोय, म्हणजे हेमंतला पण लागलाय. आता जशी मासली जवळ आली ना लगेच ते काश करायला त्यांनी तिथे जवळ सुरुवात केली आणि हेमंतला पण मोठा पिलसा लागलाय बघा. आवाज आवाज बघा आवाज, वडा आलाय हेमंतला, वडा आलाय. मोनू गेला बघा, मोनू गेला धावत. मार्केली कास्ट. तिकडं पिलसा लागला बघ लगेच. यार सटकला रे, लागलेला लागलेला सटकला, लागलेला सटकला. तिकडं समोर पिलसं उडतात म्हणजे दिसतात आपला तिकडं, म्हणजे अचानक असा पटकन असा लाटांवर आहे ना उडताना दिसते पिलसा पुढच्या साईडला, म्हणजे तिकडे साईडला ते बरोबर तो नजर आहे, ते नजर लावतोय आणि त्याच्यावर ते पिलसांवर तिकडे त्याला तो लाटांवर असं काहीतरी दिसतं, शेपा वगैरे असं दिसतात, मग त्याच्यावर तो मारतोय. पहिल्या व्हिडिओमध्ये भरपूर लोकांना कन्फ्युजन होत्या, भरपूर लोकांचे मेसेज आले की कसा पॉसिबल आहे, म्हणजे बिना हुक बिना काहीतरी बाईट कसा पॉसिबल आहे. हे असा पॉसिबल आहे ते हिसक्यानं कुठेही लागतं आणि मग ते हुक होऊन येतं, हुकअप होऊन येतं. बघा तुम्ही बघत राहा, त्यात पण नाही एवढी लांब काय जात आहे. लागला लागला, कारण तिथं पुढं घाणाच्या घाणाच आहे, म्हणजे घोलकाच आहे तिकडे पुढं दिसतंय, इथून पण समजतंय की मोठा घोलका आहे, ते घोलक्याबरोबर मारला आणि मोनूला लागला लगेच. आई काम पच्चीस आहे पच्चीस आहे, डायरेक्ट आला वरती. चल, त्यांनी जेव्हा काश केली ना आणि काश पडली ना तिथं घोलका होता, ते घोलक्यावरच पडलेला आणि तो डायरेक्ट समजला लगेच का लागेल. एवढा प्युअर व्हिडिओ दाखवतो, एवढा प्युअर म्हणजे एकदम क्लिअर सगळा दाखवते, तरी पण लोकांची शंका असणार की कसा पॉसिबल आहे. अरे बाबांनो, आता तो करतोय फिशिंग करते, मी पण मला इथे येण्या अगोदर आहे ना मला पण माहिती नव्हती का अशी पण फिशिंग असतं, फॉलो फिशिंग. तो करतोय तेवढा मेहनतीनं तो करतोय, त्याला ताकद बघतोय कशी लावायला लागतंय, तरी पण तो फिशिंग करतोय. बघताय असल्या तुफानी लाटामध्ये सुद्धा तो तुफानी मासेमारी करताय ना. परत एकदा पिलसा.
तिकडं हेमंतला पण झालाय, तिकडे हेमंतला पण हुकअप झालाय बघताय. हेमंत आला पुढं, हा तिथं दिसतायत आता, म्हणजे आपल्या समजतंय का तिकडं तरावलंय ते शेपा दिसतायत तिकडं. हेमंतचा मिस झाला, अर्धे रस्त्याने येऊन गेला. ली मोनू बघताय तुम्ही, प्रत्येक कास्टमध्ये प्रत्येक कास्टमध्ये मारताय. वडा आहे रे, वडा आहे, वडा आहे. लाटा बघा, ओ हो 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 हो, डेंजरस काम आहे एकदम. आणि आता इकडशी हेमंत आहे इकडं आणि मोनूने आता जागा बदलली. जागा बदलल्याबरोबर बहुतेक वडा काहीतरी झाला लागलाय. हा एक भाई बघा, हा लोलते बघा, हा बघा. एक तर भाईनी त्या व्हिडिओमध्ये कमेंट केलेली की बोलते एवढे लांब ना का शूट करतस, अरे का तिकडं त्यांच्या इथं जाऊ, काय बोलशील आता. बघा तिकडं लगेच लागला बघा दुसरा, बघा जोर घेते बघा असा, अडकला वाटतं, अडकला रे, कारण तिथं पुढं खडक आहे ना सगळा, ते खडकाला अडकला. तो बघ आला बघ पीस. तीनों कास्ट में लगा था ना, तीन
नॉन स्टॉप. अरे काश लगे.
हर एक कास्ट में लगेगा. लाटा बघताय तुम्ही, लाटा जबरदस्त असा म्हणजे खवळलेला समुद्र आहे. जरा मागे आलाय म्हणून बघू आता काय. फिशिंगचं काम चालू आहे आणि याने इथं दुसरी व्हिडिओ बनवली हो, याने इथं केला कांड बघू, याने इथं खुबऱ्यांची व्हिडिओ बनवली.
कुबऱ्या कुबऱ्या भाई, काय सोडायचं नाही कायच.
हे बघा काय पद्धत आहे ही.
आता याला घरी जाणार, मस्तपैकी शिजवणार, खाणार भाई, सोडायचं नाही कायच.
खाडीने आणि काय ते सोडलंय, खुबऱ्या आणल्या ते आपण दिल्या. आता आपले अँगलर पण वाढले तिथं, सगळेजण आले. तो बघ मोनूचा मिस का झाला, गेले गेले मिस झाला, पहिलेच काशमध्ये लागलेला. तिथं पण भरपूर अजून पब्लिक आहे. त्या दिवशी भेटला नव्हता, फायनली आज आला. बाई कुठं होतास त्या दिवशी? बाहेर होतास? आयला मजा आहे रे तुझीच, फिरतोय बस नुसता. काम धंदा आहे, जायला पाहिजे, बरोबर आहे.
हेमंतला आलाय बघा, हेमंतला काय आलाय, डोलसच आहे वाटतं आणि बिग साईज आहे. हेमंतला पण बिग साईज आलाय बघा. आणि इकडं मोनूला, मोनू जोर घेतय बोलल्यानंतर मोनूला लागला बघा, बघा कसा जोर घेते बघा, मोठा डोलस लागला. मन लागला बघा हेमंतला. हा भाई जोर घेतय, डोलसच असेल म्हणजे मोठा डोलस असेल. पाणी बघताय हो, इथं आला, माझ्या इथं आला बघ. आराम से भाई, तो बघ, पण काय पण होते सोडणार नाही. साईज बघताय, कडक साईज आहे. तो फाडला तिथं पण चाल, कडक कडक एकदम कडक. चल म्हणू भाई, हम भी भाई निकलता है, मिलेंगे अगले वीडियो में फिर से एक बार.
मजा आया कि नहीं आज? मजा आ गया.
मजा आ गया ना? म्हणून भाईचं चॅनल परत परत सांगताय, चॅनलला फॉलो करा. तुम्हाला अशा या खतरनाक मौसम मधले व्हिडिओ त्याचे चॅनल तुम्हाला भेटतील. आणि स्पेशली इथल्या वरलीच्या तो भरपूर टाईपचे व्हिडिओ, जाला पण टाकतं, पागला पण जातं, भरपूर टाईप असतं. ते बघा, यो पिलसा बघताय. ओय काम पच्चीस, चल बाय. आपला माल कडाक. ये तर सुरुवात आहे बोलतं, आज बोलतं काम पच्चीस करायचं आहे, ही सुरुवात आहे. तर चला मंडळी, आम्ही निघतोय. इकडं मोनूभाईचा कार्यक्रम चालू असणार आहे. मोनूभाई व्हिडिओ बन वीडियो बना बना, पब्लिक को वीडियो देखना मांगता है, भारी भारी वीडियो चाहिए पब्लिक को, पटापट व्हिडिओ बना.
वीडियो डालने वाला भाई.
तर बघताय भरपूर आज मंडळी पण आज भरपूर आहे, जामच मंडळी आहेत फिशिंगला, सात आठ अँगलर आहेत. तर तुम्ही आपली व्हिडिओची एन्जॉय करा. आम्ही पण आता निघतोय कारण आम्हाला दुसऱ्याकडे जायचं आहे. बाई स्माईल करणे. तर चला, तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चला बाय.
माझा घे व्हिडिओ.